हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
एक मिनिट सगळे समोर. कृष्णा भीमा विकास आघाडीचे इंदापूर नगरपालिकेचे अधिकृत उमेदवार, तुमचे आमचे लाडके, ज्यांनी या इंदापूर शहरासाठी खूप मोठा त्याग केला. या इंदापूर शहरामध्ये कुणाला कसली कार्याचं मदत लागली तर मदत करणारे आणि अडचणीला उभा राहणारे, गोरगरिबांच्या दुःखामध्ये सहभाग होणारे कृष्णा भीमा विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, तुमचे आमचे लाडके प्रदीप दादा गारटकर यांचा अधिकृत फॉर्म आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज माजी मंत्री आदरणीय हर्षवर्धन भाऊ पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत, तसेच मोहोळ तालुक्याचे माजी आमदार, इंदापूर आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र यशवंत तात्या माने व सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय गारटकरांचा व इतर नगरसेवकांचा आज आपल्या साक्षीने फॉर्म या ठिकाणी दादा आता 5 मिनिटात फॉर्म भरणार आहे. आपण जोरदार दादाला पाठिंबा देणार आहात का? करून सांगा. प्रदीप दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. प्रदीप दादा.
बंधू आणि भगिनींनो, आज इंदापूर नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक, या निवडणुकीत नगराध्यक्ष आणि सोबत नगरसेवकांचे अर्ज दाखल करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. नीरा भीमा विकास आघाडी, सर्व नीरा कृष्णा विकास आघाडी, कृष्णा भीमा विकास आघाडी सर्व राजकीय पक्षांना एकत्रित घेऊन या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन या ठिकाणी हा एक नवीन प्रयोग करत आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं आणि व्यक्तिगत माझ्या वतीनं या निवडणुकीमध्ये मला पाठबळ देण्यासाठी मी जे मागच्या 8 दिवसापूर्वी आवाहन केलं होतं ते या निवडणुकीमध्ये सर्व लोकांनी एकत्र येऊन कार्यकर्त्यावरती होत असलेला अन्याय, हा अन्याय दूर करण्यासाठी पाठिंबा द्यावा. तर माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचा गट असेल, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी असेल, आज या ठिकाणी उपस्थित नाही पण शिवसेनेचे असलेले नेते असतील, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेवरावजी जानकर असतील आणि अनेक अनेक पद्धतीचे असलेले सर्व छोटे मोठे राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांनी माझ्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी सर्वप्रथम या सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सन्माननीय हर्षवर्धनजी पाटील या ठिकाणी या सभेचा समारोप करतील. आत्ताच आपल्या समोर प्रवीण माने.
इंदापूर शहरातील शुद्ध नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आज आपण 1992 साली ज्या व्यक्तीने इंदापूर नगर परिषदेची सेवा करणे चालू केलं खऱ्या अर्थाने, ते पतित पावन संघटनेचे पहिले नगराध्यक्ष महाराष्ट्रातील प्रदीपदादा गारटकर, म्हणजे तुमच्या भाषेत बंडू गारटकर, या व्यक्तीने 92 सालापासून मी पाहतोय, ज्यावेळेस इंदापूर कॉलेजला शिक्षण घेत असताना प्रदीपदादा गारटकर यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. आणि व्यक्ती अशी आहे, आरोग्याचे काम असो, शिक्षणाचे काम असो किंवा शासकीय काम असो, सर्व जाती धर्माला बरोबर मिळून जाणारे व्यक्तिमत्व. म्हणून या राज्याचे माजी मंत्री माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, सोनिया परिवाराचे प्रमुख भारतीय जनता पक्षाचे युवक नेते प्रवीणभाई माने, अशोक घोगरे, विलासबापू वाघमोडे, मयूर पाटील, मारुतीजी पाटील, पिंटू काळे व दादा म्हणत होते की उमेदवार देताना सर्व तळागाळातील काम करणाऱ्या व्यक्तीला आपण आपल्या पक्षातर्फे उमेदवारी देऊ. कुठल्याही प्रकारे दादांची इच्छा नव्हती नगर परिषदेचा नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरण्यासाठी, पण सर्व भाऊंसह सर्व नेते मंडळींनी प्रदीपदादांवरती विश्वास टाकला आणि पुन्हा इंदापूरच्या विकासासाठी प्रदीपदादा गारटकर यांच्याशिवाय पर्याय नाही. कारण सर्व पक्षांनी, भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारसाहेब, शिवसेना असतील, माधवजी जानकर साहेबांचा राष्ट्रपती व सर्व RPI असतील, सर्व पक्षाच्या वतीने आपण आज उमेदवारी दाखल करण्यासाठी उपस्थित आले. मी कळकळीची विनंती करतो, कुठल्याही प्रकारे मनामध्ये यत्किंचितही शंका न ठेवता येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रदीपदादा गारटकर व 10 प्रभागामधील 20 नगरसेवकाचे उमेदवार या 21 जणांचा मनापासून आपण प्रचार करणं गरजेचं आहे आणि तुम्ही सर्वजण करता.
या निवडणुकीत नगराध्यक्ष आणि सोबत नगरसेवकांचे अर्ज दाखल करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. नीरा भीमा विकास आघाडी, सर्व नीरा कृष्णा विकास आघाडी, कृष्णा भीमा विकास आघाडी सर्व राजकीय पक्षांना एकत्रित घेऊन या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन या ठिकाणी हा एक नवीन प्रयोग करत आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं आणि व्यक्तिगत माझ्या वतीनं या निवडणुकीमध्ये मला पाठबळ देण्यासाठी मी जे मागच्या 8 दिवसापूर्वी आवाहन केलं होतं ते या निवडणुकीमध्ये सर्व लोकांनी एकत्र येऊन कार्यकर्त्यावरती होत असलेला अन्याय, हा अन्याय दूर करण्यासाठी पाठिंबा द्यावा. तर माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचा गट असेल, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी असेल, आज या ठिकाणी उपस्थित नाही पण शिवसेनेचे असलेले नेते असतील, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेवरावजी जानकर असतील आणि अनेक अनेक पद्धतीचे असलेले सर्व छोटे मोठे राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांनी माझ्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी सर्वप्रथम या सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सन्माननीय हर्षवर्धन.
कृष्णा-भीमा विकास आघाडीचे आपले अधिकृत उमेदवार आणि ज्यांनी आता अतिशय पोटतिडकीने आपली भावना मांडली, ते या नगरीचे अतिशय जबाबदार, सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारे, अन्यायाच्या विरोधामध्ये लढणारे आणि लोकसेवा ही आपली लोकशाहीमधलं महत्वाचं स्थान आहे, या पद्धतीने काम करणारे आमचे सहकारी श्री प्रदीप दादा गारटकर, आमचे दुसरे तरुण युवक सहकारी प्रवीण भैया माने, केशिया पाटील, विलास बापू, मयूर पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे यशवंत तात्या, वेळ जास्त झालाय कारण फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे सगळेच उपस्थित सहकारी बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनी माझ्या मला पहिल्यांदा आपल्या सर्वांना विचारायचं आहे की आपल्या सर्वांचा पाठिंबा आहे का दादांचा फॉर्म भरायचा आपल्याला? एवढ्या लहान आवाजामध्ये फॉर्म भरता येणार नाही. फॉर्म भरायचा आहे का आपल्याला? प्रदीप दादा, प्रदीप दादा, आवाज काय ना म्हणल्यावर कशी काय आपली आघाडी आवाज करायची? प्रदीप दादा, प्रदीप दादा. आज आपल्याला ही आघाडी आपण का स्थापन केली तर या सगळ्या शहरामध्ये सगळ्या जाती धर्माची लोक राहतात. या शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला न्याय द्यायचा असेल तर आम्ही आमचे राजकीय मतभेद, राजकीय जोडे सगळे बाजूला सोडून ही कृष्णा-भीमा विकास आघाडीची मित्रांनो आपण स्थापना केलेली आहे. आणि मी आज या ठिकाणी अभिमानानं सांगतो की प्रदीप दादा नगराध्यक्ष पदासाठी तयार नव्हते. ते म्हणले एखादा कार्यकर्ता आपण काढू. प्रवीण भाई आम्ही सगळे एकत्र बसलो आणि आम्ही सांगितलं हे चालणार नाही. जर या शहरामध्ये जर 21च्या 21 जागा जर निवडून आणायच्या असतील आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मताधिक्यानं जर नगराध्यक्ष आपला आणायचा असेल तर प्रदीप गारटकर शिवाय दुसरा पर्याय आपल्याला नाही. आणि म्हणून मित्रांनो आपण या ठिकाणी भूमिका घेतली. आज या शहरामध्ये काय मागं घडलं या खोलामध्ये मी जाणार नाही, ते पुढे बोलू आपण. पण 15 वर्ष या शहरामधली सत्ता आपण चालवली, त्याच्या मागची 10 वर्ष सत्ता प्रदीप दादांनी चालवली. त्यांनी आम्हाला विरोध केला, आम्ही त्यांना विरोध केला. आतनं बाहेरनं कुठलं साखरडोका आपण ठेवलं नाही. मैत्री करायची तर मनापासून करायची, राजकीय वाद झाले तर मग तत्वाला विरोधही मनापासून करायचा. पण आज मित्रांनो या शहराच्या विकासाकरता, या शहरातल्या सगळ्या जाती धर्मांना संरक्षण देण्याकरता म्हणून, विकास करण्याकरता म्हणून आज आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो. आणि ह्या एकत्रितपणाला सगळ्याच आमच्या पक्षाच्या नेत्यांचा ह्याला पाठिंबा आहे, हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून आता इथं आम्ही तिघ जण एकत्र आलो, प्रदीप दादा, प्रवीण भैया, आम्ही सगळ्या बऱ्याच संघटना आहेत आपल्या. आता या शहरामध्ये आम्ही एकत्र आल्यानंतर प्रदीप दादा या शहरातच राहतात, मी पण गेले 7-8 वर्ष झालं शहरातच राहतोय. प्रवीण भैया बी माझ्या शेजारी शहरात राहतात, पण ह्या दोघांच्या पेक्षा माझं घर पोलीस स्टेशनच्या जवळ आहे फक्त.
त्यामुळे उद्या काही अडचण आली, अहो निवडणूक उद्या 2 तारखेला संपल काय, आपल्या काही निवडणूक आपण आज लढवलेल्या आहेत काय? पण त्यानंतर कार्यकर्त्यांसमोर येणारे जी संकट असतात, कार्यकर्त्यासमोर येणारे जे प्रश्न असतात, कुणाचं पोलीस स्टेशनचं काम असतं, कुणाचं कचेरीमधलं काम असतं, कुणाचं सरकार दरबारी काम असतं, कुणाचं व्यक्तिगत काम असतं, कुणाचा नोकरीचा प्रश्न असतो, कुणाच्या संस्थेमधला प्रश्न असतो, हे कोण सोडवणार आहे? इथं आम्ही तिघ जण ताकदीने आपल्या मागं आहे, चिंता करायचे कारण नाही. हे काम निश्चितपणानं करण्यामध्ये कुठलीही अडचण मित्रांनो या ठिकाणी येणार नाही. आणि म्हणून आज मला बऱ्याच कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करायची आहे, आम्ही तिघे एकत्र आल्यामुळे इच्छुकांची संख्या वाढली. पहाटे 4-4 वाजेपर्यंत आम्ही लोकांना समजून सांगतोय, अरे बाबा ही वेळ वेगळी आहे. प्रदीप दादा गारटकर सारख्या माणसाला आपण विश्वास दिलेला आहे, त्या व्यक्तीला आपण शब्द दिलेला आहे, त्या माणसाने एवढं मोठं धाडस केलेलं आहे, ते आपल्या शब्दावर धाडस केलेलं आहे. आणि राजकारणामध्ये समाजकारणापेक्षा सत्तेपेक्षा आणि पैशापेक्षा सुद्धा शब्दाला किंमत आहे. आणि तो शब्द आपण त्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे, तो शब्द खाली पडून द्यायचा नाही, बरोबर आहे का नाही? तो शब्द खाली पडून द्यायचा नाही. ज्याला ज्याला जे जे काम करणं शक्य आहे, एक एक मत आपल्या आघाडीला जे चिन्ह मिळेल त्या चिन्हावरती आपल्याला त्या ठिकाणी मतदान घडवायचं आहे, हे मला सर्वांना आज या ठिकाणी मुद्दाम सांगायचं आहे. आणि म्हणून बऱ्याच इच्छुकांना मला विनंती करायची, उमेदवार एकाला मिळेल न मिळेल, सगळे ताकदीचे उमेदवार आहेत, सगळे जनमानसामधले आहेत, सगळ्यांच्या मध्ये निवडून येण्याची क्षमता आहे. आमचा प्रॉब्लेम जागेचा आहे, दुसरा प्रॉब्लेम आमचा आघाडीमधल्या जागा वाटपाचा आहे, आणि तिसरा प्रॉब्लेम आमचा निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला एका विचारानं पुढे जाण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. तुम्ही आम्ही काही वेगळे नाही, तुमच्यातलेच आम्ही कार्यकर्ते नेते म्हणून तयार झालो, तुम्ही नेतृत्व म्हणून द्यायची संधी दिली म्हणून आम्ही नेते झालो. याचा अर्थ असा नाही की ह्या भावना आम्हाला समजत नाही, सगळ्या भावना आम्हालाही समजतात. आणि म्हणून मला एवढंच आपल्याला सांगायचंय की आता मात्र डोळ्यात तेल घालून आपल्याला काम करावं लागणार आहे. कोण काय बोलल, कोणी काय टीका करेल, त्याला त्या त्यावेळेस उत्तर आपण देऊ. पण आज हा जो प्रयोग झालेला आहे, हा प्रयोग काय फक्त नगरपालिकेपुरता नाहीये. हा प्रयोग इंदापूर तालुक्यातल्या येणाऱ्या आगामी काळातल्या जेवढ्या निवडणूक असतील त्या सगळ्या निवडणुकीला आम्ही सारेजण एकत्र येऊन या अन्यायाच्या विरोधामध्ये आपल्याला दाद मागावी लागणार आहे. कारण एक हाती सत्ता, त्या सत्तेतून निर्माण होणारी जनमानसाची अडचण आणि त्यातून लोकशाहीचा जो मार्ग आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे तो हळूहळू कमी होत चाललेला आहे. आणि काय ठराविक भांडवलदार जर येणाऱ्या भविष्य काळामध्ये राजकीय पदावर जर जायला लागली तर या शहरातला आणि तालुक्यातला सामान्य गोरगरीब माणूस जो आहे त्याच्या मतालाही तेवढीच किंमत आहे आणि टाटा बिर्ला अंबानीच्या मतालाही तेवढीच किंमत आहे. तर मला असं वाटतं ही समानता ही लोकशाहीमध्ये टिकवायची असेल तर आज आपल्या ह्या आघाडीच्या पाठीमागे उभा राहावं लागणार आहे. आणि म्हणून.